दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेश भंडारी साहेब, Ajay Bhandari, Aniket Bhandari, Bhandari construction engineers and contractor, Turambe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. कर्नाटक बेळगाव येथे सुरू असलेल्या ज्युनियर गर्ल्स फुटबॉल स्पर्धेत Maharashtra आणि त्रिपुरा या दोन संघादरम्यान झालेल्या सामन्यात Maharashtra च्या संघाने त्रिपुरा संघाचा सहा एक गोलनी दारुण पराभव केला. सायंकाळी पाच वाजता सुरू झालेल्या या सामन्यात Maharashtra च्या संघाने जोरदार चढाया केल्या. सामन्याच्या तीस, सत्तर आणि सत्याऐंशीव्या मिनिटाला हरलीन सोकी हिने तीन गोल केले, तर सामन्याच्या एकोणसाठ आणि पासष्टाव्या मिनिटाला सनया इराणी हिने मैदानी दोन गोल केलेत. Maharashtra च्या संघाचे जोरदार आक्रमण सुरू असताना सामन्याच्या अडुस अडुसष्टाव्या मिनिटाला तनिषा अजमेरा हिने एक गोल केला. त्रिपुरा संघाकडून सामन्याच्या तेराव्या मिनिटाला कुंती उरंग हिने एकमेव गोल केला. Maharashtra चा तिसरा सामना उद्या शुक्रवारी राजस्थान संघाबरोबर सायंकाळी पाच वाजता सुरू होणार आहे. Maharashtra च्या संघाचे कोच म्हणून कोल्हापूरचे पृथ्वी गायकवाड काम पाहत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.